या रेनमॅनने फक्त PVC pipes आणि ड्रमच्या सहाय्याने आज वाया जाणारं लाखो लिटर पावसाचं पाणी वाचवलंय. हे रेनमॅन म्हणजेच मुंबईतले सुभाजीत मुखर्जी. मुंबईत राहताना सुभाजीत यांनी एकीकडे पाणी टंचाई तर दुसरीकडे पावसाळ्यात कित्येक लिटर पाणी वाया जाताना बघितलं होतं. पाणी टंचाईसारख्या समस्येवर रेन वॉटर हार्वेस्टिंगने तोडगा काढण्यासाठी त्याचा अभ्यास करण्यास त्यांनी सुरुवात केली. कित्येक प्रयत्नांनंतर त्यांनी फक्त 2500 ते 5000 रुपयांमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंगची अनोखी पद्धत सुरू केली. यामध्ये जमिनीत काही फूट खड्डा खणून त्यात ड्रम आणि पाईप्स बसवले जातात आणि पाण्याचं बाष्पीभवन होऊ नये म्हणून दगड आणि रेती वापरून हे खड्डे व्यवस्थित झाकले जातात. त्यांच्या या पद्धतीने भूजल पातळी वाढण्याबरोबरच पाणी देखील साठवलं जातं, ज्याचा वापर स्वच्छतेसाठी केला जाऊ शकतो. या कामाला गती मिळावी म्हणून सुभाजीत यांनी मिशन ग्रीन मुंबई नामक एक NGO सुरू केला, ज्यायोगे आज मुंबईतली अनेक बिल्डिंग्स, पार्क आणि शाळांनी त्यांच्या या रेनवॉटर हार्वेस्टिंग पद्धतीचा अवलंब केला आहे. त्यांच्या या प्रयत्नांमुळे वाया जाणारं पाणी रोजच्या वापरात येण्यास मदत झाली आहे. पाणी हे जीवन आहे हे ओळखून त्याच्या संवर्धनासाठीचे त्यांचे प्रयत्न खरोखरच अनुकरणीय आहेत. रेनवॉटर हार्वेस्टिंगच्या या पद्धतींबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही सुभाजीत यांना खाली दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर मेल करू शकता आणि अशाच प्रेरणादायी स्टोरीज पाहण्यासाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.